हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे मी पातळ मेथीची भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. ते हिरवी मिरची घेतली, शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे, भाजून घेणार नाही. सर्व साहित्य कच्चंच वाटून घेणार आहे. भाजूनही घेऊ शकतो, पण आज वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे भाजी. भाजी निवडून घेतली मी. आता हे सर्व मिक्सरमध्ये टाकले. चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि मिक्सरला बारीक वाटून घेते. बघा, बारीक वाटून झाले. आता आपण भाजी बनवू. भाजी बनवायसाठी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी तडतडली की जिरे, जिरे पण तडतडलेत. आता हळद टाकून घेते. हळद पण झाली. आता त्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ते टाकून घेते. इथे तुम्ही टोमॅटो पण टाकू शकता. टोमॅटोनं पण छान भाजी लागते. आता चांगलं फिरून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं मिक्स करायचं आहे. मिक्सरमधला राहिलेला मसाला टाकला आहे थोडंसं पाणी घालून. मसाला चांगला तेलात होऊ द्यायचा आहे आपल्याला. आता थोडा वेळ झाकण ठेवते आणि तेल सुटेपर्यंत होऊ देते. बघा, तेल मसाल्याला सुटलं आहे. परत फिरवून घेते चांगलं.
आता आपण पाणी टाकून घेऊ. अजून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते, पहिले टाकलेलं आहे त्याच्यामुळं कमीच टाकणार आहे आता. आणि मोठा गॅस ठेवून याची उकळी काढून घेऊ आता. बघा उकळी आली चांगली. आता आपण भाजी टाकून देऊ. भाजी स्वच्छ धुवून घेतली मी. गॅस मोठाच ठेवणार आहे आता. मोठ्या गॅसवरच भाजी शिजून घेणार आहे. त्याच्यावर झाकण नाही ठेवणार, झाकण ठेवलं की वर जाते भाजी. बघा अशी शिजून घेतली मी भाजी. आपली भाजी पण शिजली. आपली भाजी बनवून तयार आहे. भाकरीसोबत खूप छान लागते भाजी. जर का आवडली तर नक्कीच करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.